आयुष्यभर त्यांनी ज्या यातना सोसल्या त्या इतरांना सोसाव्या लागू नयेत म्हणून संविधान लिहिलं. त्या संविधानालाच माणुसकीचं प्रमाण मानलं जातं. खरंच बाबासाहेबांचे आपल्या सर्वांवर थोर उपकार आहेत. मात्र काँग्रेसनं कायमच बाबासाहेबांना तिरस्काराची वागणूक दिली. त्यांनी तर बाबासाहेबांना संविधानापासून दूर ठेवण्याचा देखील प्रयत्न केला होता. कारण काँग्रेसला बाबासाहेबांच्या समाजकार्याच्या व्याप्तीची भीती वाटत होती आणि म्हणूनच संविधानासंदर्भातल्या पहिल्या सभेमध्ये जेव्हा दोनशे शहाण्णव सदस्य सामील झाले तेव्हा काँग्रेसचे तत्कालीन बॉम्बे प्रेसिडेन्सीचे मुख्यमंत्री बी जी खेर यांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेबांना सदस्यांच्या यादीतून वगळलं होतं. काँग्रेस बाबासाहेबांचा द्वेष करत होती. त्यांना बाबासाहेबांची प्रतिमा मोठी होऊ द्यायची नव्हती. त्यामुळेच काँग्रेसनं अनेकदा अपमानास्पद वागणूक दिली. स्वतंत्र भारतात जेव्हा पहिल्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा काँग्रेसनं बाबासाहेबांच्या विरोधात कोणी उभं करणार नाही असं जाहीर केलं. पण जेव्हा तत्कालीन बॉम्बे मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले तेव्हा मात्र त्यांनी स्वतःचा उमेदवार बाबासाहेबांविरुद्ध उभा केला आणि बाबासाहेबांना त्या निवडणुकीत पाडण्याचा डाव रचला. झालंही तसंच, बाबासाहेबांना पराभव पत्करायला लागला. पण झुकतील ते बाबासाहेब कसले? बाबासाहेब भंडाऱ्यामध्ये होणाऱ्या पोटनिवडणुकीत उभे राहिले तेव्हा काँग्रेस हादरलीच. काँग्रेसनं साम दाम दंड भेद वापरून बाबासाहेबांचा पराभव करायचं ठरवलं. मग तिथल्या गोरगरीब बिडी कामगारांना बाबासाहेबांच्या सभेला गेल्यास कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या दिल्या. मतदारांना वेगवेगळी आमिष दाखवली. काँग्रेसचं एकच लक्ष होतं आणि ते म्हणजे बाबासाहेबांचा पराभव करणं. खरं तर हा पराभव फक्त बाबासाहेबांचा नव्हता, संपूर्ण देशाचा होता. सगळ्यांनाच बाबासाहेबांचा एकदा नाही तर दोनदा पराभव होऊ शकतो यावर विश्वास बसणं शक्यच नव्हतं. पण काँग्रेसनं स्वतःचा मोठेपणा अबाधित राहावा यासाठी बाबासाहेबांना मुद्दामहून पाडलं. काँग्रेसला आपल्या परिवारातल्या लोकांची प्रतिमा मोठी करायची होती, त्यांच्याबद्दल इतिहास रचायचा होता. म्हणूनच स्वतःच्या परिवाराला भारतरत्न देणाऱ्या काँग्रेसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न कधी देता आलाच नाही. पण लक्षात ठेवा, सूर्याला झाकण्याची क्षमता काँग्रेसमध्ये तेव्हाही नव्हती, आत्ताही नाही आणि पुढेही कधीही नसणार. जय भीम.